महापालिकेत बायोमेट्रिक हजेरीचा केवळ दिखावा, बेशिस्त कर्मचाऱ्यांना शिस्त लागावी, कर्मचाऱ्यांनी वेळेवर उपस्थित राहावे याकरिता पुणे महापालिकेत बायोमेट्रिक हजेरीचा तीन वेळा प्रयत्न करण्यात आला. तो केवळ दिखावाच ठरल्याचे दिसून येत आहे. यात आतापर्यंत सुमारे पन्नास लाख रुपये खर्च झाले असून लाखो रुपयांचा चुराडा झाला आहे. केंद्र सरकारने दोन हजार चौदामध्ये प्रथम शासकीय कार्यालयात अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीसाठी बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टीमची अंमलबजावणी करण्याचे आदेश काढले. या आदेशानुसार दोन हजार एकोणीसपर्यंत पुणे महापालिकेने दोन वेळा मशीन बसवल्या, पण त्या पगाराच्या प्रक्रियेला जोडल्या नव्हत्या. त्यातच कोरोना आपत्तीच्या काळात ही बायोमेट्रिक हजेरी पद्धत बंद झाली. दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारने पुन्हा शासकीय व निमशासकीय संस्थांमध्ये बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक केली. त्यानुसार पुणे महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत तीस लाख रुपये खर्च करून बायोमेट्रिक हजेरीसाठी नव्वद अत्याधुनिक मशीन बसवल्या. महापालिकेच्या मुख्य इमारतीसह सर्व पंधरा क्षेत्रीय कार्यालयात आणि महापालिकेच्या मोठ्या दवाखान्यात या मशीन बसवण्यात आल्या. कोरोना आपत्ती संपल्यानंतर खुद्द महापालिका अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनवडे यांनी ही हजेरी बंधनकारक केली. सर्व विभाग प्रमुखांनी आपल्या कर्मचाऱ्यांना ही हजेरी बंधनकारक करण्याचे आदेश दिले. या हजेरीवरच कर्मचाऱ्यांचे वेतन निघेल असे देखील स्पष्ट झाले. पण बायोमेट्रिक हजेरी यंत्रणा आणि महापालिकेचा माहिती तंत्रज्ञान विभाग यांच्यातील दुवा अद्यापही जोडला गेला नाही. यामुळे बायोमेट्रिक हजेरीचा केवळ दिखावाच असल्याची चर्चा सुरू आहे. पुणे महापालिकेच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून सध्या सॅलरी ॲप तयार करण्याचे काम सुरू आहे. जोपर्यंत ॲपला बायोमेट्रिक हजेरी जोडली जाणार नाही आणि त्यानुसार पगार निघणार नाही तोपर्यंत बायोमेट्रिक हजेरी ही केवळ दिखावा ठरणार आहे. काही विभागात बायोमेट्रिक हजेरीचा वापर होतो, कर्मचारी त्यावर आपला थंबही देतात, पण विभागातील हजेरी पुस्तकातील नोंदीनुसारच त्यांचा पगार होत आहे. कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीवर कोणाचेच नियंत्रण नाही, त्यामुळे कोणता कर्मचारी कधी येतो कधी जातो यावर प्रश्नचिन्ह आहे. महापालिकेच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून सॅलरी ॲपच्या सॉफ्टवेअरचे काम सुरू आहे. ते पूर्ण झाल्यावर बायोमेट्रिक हजेरी यंत्रणेची प्रभावी अंमलबजावणी केली जाईल. येत्या जूनपर्यंत हे काम पूर्ण होऊन जुलैपासून बायोमेट्रिक हजेरीनुसारच कर्मचाऱ्यांचे पगार निघतील, अशी माहिती पुणे महापालिकेच्या विद्युत विभागाचे प्रमुख श्रीनिवास कंदुल यांनी दिली. पुणे महापालिकेने नव्याने उभारलेली बायोमेट्रिक हजेरी यंत्रणा आधार कार्ड बेस आहे. याचे काम सुरू असून काही तांत्रिक अडचणी दूर करून ती लवकरच कार्यान्वित करण्यात येणार आहे, असे पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनवडे यांनी सांगितले. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.